भरधाव ट्रकचा भीषण अपघात, चालक जखमी. दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजताच्या दरम्यान एका भरधाव ट्रकचा भीषण अपघात झाला. अकोला ते वाशिम महामार्गावरील इरळा गावजवळील समृद्धी रोडवर अकोलाकडे जाणाऱ्या दिशेने हा अपघात घडल्याची माहिती आहे. अपघातात ट्रकचा पुढील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातानंतर काही काळ वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य करत जखमींना बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच पोलीस व आपत्कालीन पथक दाखल झाले. जखमी चालकास उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळल्याची माहिती मिळाली. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून पोलीस अधिक तपास करीत आहे.